सहलीसाठी आलेल्या अठरा मुलांना विषबाधा, पोलादपूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल. विषबाधा झालेल्या मुलांची प्रकृती स्थिर, वैद्यकीय अधीक्षक पंकज पाटील यांची माहिती. जालना जिल्ह्यातून किल्ले रायगडावर सहलीसाठी आलेल्या अठरा विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची माहिती मिळाली असून ही सहल रायगडच्या दिशेने येत असताना महाबळेश्वर वाई या ठिकाणी अन्नातून विषबाधा झाली असावी असा अंदाज वैद्यकीय अधीक्षक यांनी वर्तवला आहे. पाहुयात काय आहे नेमकं प्रकरण.
अ, अन्नातून विषबाधा झाल्याची थोडी शंका आहे. जवळपास दीडशे मुलांचा एक ग्रुप सहलीकरता रायगडावर जात होता. तर काही शिक्षकांनी, काही विद्यार्थ्यांनी अशी माहिती दिली की त्यांनी वाईजवळ काहीतरी पोंगे वगैरे काहीतरी खाल्ले. तसं मुलं भेदरलेले आहेत, पण ठराविक मुलं आहेत. टोटल एकूण अठरा मुलं होते. त्यातले काही ओपीडी बेसिसवर होते, काही आम्ही आंतररुग्ण भरती करून घेतलेले आहेत, त्यांच्यावर उपचार केले आणि सर्व मुलांची तब्येत आता योग्य आहे, तंदुरुस्त आहे.
सर, मी अनिल भोपळे, मी हायस्कूल वरुड धायवट, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या शाळेत शिक्षक असून अ, विद्यार्थ्यांना आम्ही रायगडला सहलीसाठी आणत होतो. तर महाबळेश्वरला अ, महाबळेश्वरहून महाडला मुक्कामी येण्यात मुलांना घाट सेक्शनमध्ये मळमळ व्हायला लागली आणि मळमळ होताना त्यांना दो- उलट्याही झाल्या आणि हा सेक्शन आमच्यासाठी नवीन असल्याकारणानं, घाटचा भाग नवीन असल्याकारणानं त्या मुलांना मळमळ झाली, म्हणून आम्ही महाडला जाताना पोलादपूरला थांबण्याचा निर्णय घेतला. अठरा मुलं असे होते की त्यांना मळमळ उलटी होती. इथं ट्रीटमेंट देण्यात आली. तर ट्रीटमेंट दिल्यानंतर सगळ्या मुलांची प्रकृती स्थिर आहे आणि त्या मुलांना आज डिस्चार्ज देण्यात आलेला आहे.
मुलांची प्र- प्रकृती जी आहे स्थिर आहे आपण म्हणताय, मात्र त्यांना आता कुठे ठे- कोणत्या ठिकाणी हलवण्यात येणार आहे?
त्यांना सर आता आम्ही महाडला आमचे बाकीचे मुलं थांबलेले आहेत, तिथं महाडला घेऊन तिथून पुढे आम्ही आमच्या गावी परतणार आहोत.